कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल, KK news Konkan.
असं आहे की छगन भुजबळ हे खूप आधीपासून अनेक वर्ष ओबीसी समाजाचं नेतृत्व करतात, ओबीसी समाजासाठी भांडतात. त्यामुळे ते ताक सुद्धा फुंकून पित आहेत. त्यांची हळूहळू खात्री होत चालली की याच्यातून ओबीसीला काही धक्का लागत नाहीये. तसे तसे ते या विषयामध्ये आपल्या जसं तायवाडे आपल्या सहकाऱ्यांना समजावून सांगतात, भुजबळजी पण सांगतात की अरे बाबा, याच्यामध्ये ओबीसीला काही फार प्रॉब्लेम नाही.
मनोज जरांगे आजही आपल्या मागणीवर आजही ठाम आहेत. त्यांनी 17 तारखेपर्यंतचा अल्टिमेटम दिलेला आहे.
नाही नाही नाही, त्यांच्या सगळ्या मागण्या मान्य झाल्या आहे. गाव लेवलला समिती झाली. गावामध्ये एखाद्याकडे कुणबी दाखला असेल तर त्याचा जो भाऊबंद आहे, ज्याला आपण गावामधला आपला नातेवाईक म्हणतो, तर त्यालाही ॲफिडेव्हिटवर सक्षम अधिकाऱ्यांनी पडताळणी करून दाखला द्यायचा आहे. त्यामुळे मनोज जरांगे पाटलांनी आता सगळ्या मागण्या मान्य झाल्यामुळे त्याची अंमलबजावणी कशी होईल यावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे.
मनोज जरांगे पाटील यांची आक्रमकता मराठा समाजाला असेल किंवा ओबीसी समाजाला असेल किंवा सरकारला असेल, महागात पडू शकते का किंवा धोका आहे का त्यांच्या आक्रमक भूमिकेमुळे?
आक्रमकतेच भय असण्याचं काही कारण नाही. आक्रमकतेच्या बरोबरीने आक्रमकपणे ज्या मागण्या मांडल्या जातात ते सरकार मान्य करत आहे. ते मान्य केल्यानंतर स्वाभाविकपणे मागण्यांसाठी असणारी आक्रमकता ही कमी होत जाईल.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या KK news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकनचं बटन प्रेस करा.